काल रत्नागिरीत तरुणीवर अत्याचार झाल्याची घटना घडताच नागरिकांमधून प्रचंड संताप व्यक्त होऊ लागला. राजकीय नेत्यांपासून सर्वसामान्य नागरिकांपर्यंत अनेकांनी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये धाव घेतली. आरोपीला तात्काळ अटक करा, त्याशिवाय आम्ही येथून हलणार नाही अशी भूमिका जमावाने घेतली. याच दरम्यान रस्ता रोको देखील करण्यात आला. साळवी स्टॉप भागातील CCTV बंद का असा प्रश्न देखील येथील नागरिकांनी विचारला. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून अत्यंत जलद गतीने तपास सुरू असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले. रात्री उशिराने सिव्हिल हॉस्पिटल बाहेरील जमाव पांगला. जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी या घटनेच्या तपासाबाबत आज प्रसारमाध्यमांना महत्त्वाचे अपडेट दिले.
काल रत्नागिरी शहर पोलीस ठाणे येथे एका युवतीवरती लैंगिक अत्याचार झाल्याबद्दलची फिर्याद दाखल झालेली आहे. त्या संदर्भात तपास सुरू आहे. आज आम्ही ह्या प्रकरणामध्ये एक तपास पथक SITची स्थापना केलेली आहे, ज्याच्यामध्ये एक महिला इन्स्पेक्टर या तपासी अधिकारी असणार आहेत. त्यांच्या मदतीला अजून 2 महिला उपनिरीक्षक आणि इतर पोलीस कर्मचाऱ्यांचा समावेश केलेला आहे, ज्याच्यामध्ये तांत्रिक तपास करणारे कर्मचारी, सायंटिफिक तपासात ज्यांना अनुभव आहे असे कर्मचाऱ्यांचा समावेश केलेला आहे. ह्या गुन्ह्याच्या तपासामध्ये आम्ही सर्व अंगाने तपास करत आहोत. त्यासाठी वेगवेगळी पथकं कार्यरत आहेत. अनेक लोकांच्याकडे विचारपूस करण्याचं काम चालू आहे, अधिक माहिती घेण्याचं काम चालू आहे आणि लवकरच याबद्दलचे विस्तृत अपडेट आपल्या सर्वांना देता येतील.
जनशक्तीचा बुलंद आवाज म्हणजेच ratnagiri khabardar.